कारण प्रत्येक जण आपापल्या मतानुसार तुमचं मूल्य ठरवेल, पण तुम्ही स्वतःचं मूल्य काय ठरवलंय, तर तुम्ही स्वतःकडे कसं पाहता? आपण परिपूर्ण आहोत किंवा नाही, आपण समाधानी आहोत की नाही, आपण आनंदी आहोत की नाही, हे आपण ठरवायला हवं. आणि ती परिपूर्णतेची समाधानाची भावना जर आपल्याबरोबर सातत्याने असेल तरच आपल्या जीवनाचं सार्थक झालं असं म्हणता येईल. नाहीतर सत्तराव्या वर्षी जर ज्या प्रकारे आपण आयुष्य जगलो तसं जगायला नको होतं किंवा वेगळं जगलो असतो तर बरं झालं असतं असं वाटतं का म्हणून. तेव्हा शंकराचार्य पहिल्याच श्लोकामध्ये शिष्यांना आव्हान करतायत की तुम्ही या जीवनाच्या ध्येयाचा, उद्देशाचा शोध घ्या. भज गोविंदम. अर्थात हे रूपकात्मक आहे.
Subscribe Vedanta Yog Vidya YouTube channel.